नमस्कार मित्रमैत्रिणींनो, बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला आहे. ज्याप्रमाणे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचा जीव घेण्यात आला, त्याचप्रमाणे बीडमध्ये एका महिलेवर बेदम मारहाण करण्यात आली. एक गावचा सरपंच आणि त्याच्यासोबतचे दहा लोक एकत्र आले आणि शेतामध्ये या महिलेसोबत रबरी पट्ट्यांनी, रबरी चाकांनी, काठ्यांनी मारहाण करण्यात आलेली आहे. त्याचे फोटो तुम्ही सोशल मीडियावर पाहिलेले असतील, पाहता येत नाही. आणि ह्या पोरीची अवस्था, तिचं घर जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपण समाज म्हणून कुठे जातो आहोत. तर ह्या ज्या तुम्हाला दिसत आहेत या आहेत ॲडव्होकेट Dnyaneshwari Anjan. यांनी त्यांच्या गावामध्ये, यांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये ना इतकी वेगवेगळी मंदिरं आहेत आणि त्या वेगवेगळ्या मंदिरामध्ये वेगवेगळ्या कोणत्या कोणत्या वादी काही ना काहीतरी भोंगे सुरूच असतात. म्हणजे असं नाही आहे की फक्त गणपती आणि दुर्गादेवी आले की असं होतं, नाही. ते म्हणतात की रोज काही ना काही असं सुरू असतं. त्याच्यामुळे त्यांनी तक्रार केली होती आपल्या सरपंचांकडे. तक्रार अशी केली होती की बाबा मला परीक्षा आहे, माझा अभ्यास करायचा आहे आणि रोज काही ना काही इतके भोंगे वाजतात, तर ते भोंग्याचा आवाज थोडासा कमी करावा कारण मला अभ्यास करायचा आहे. या महिलेनी ही तक्रार त्यांच्या सरपंचांकडे केली. सरपंचांना फोन लावून सांगितलं. सरपंच त्यावेळेला गावात नव्हते. सरपंचांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला सांगितलेलं लावलं. त्याच्यानंतर ती त्या कर्मचाऱ्यापर्यंत गेली, तिला सांगितलं, कर्मचाऱ्याला सांगितलं की बाबा तू तो आवाज थोडा कमी कर. तर तो कर्मचारी म्हणतो मी नॉनव्हेज खाल्लेला आहे, आता मी मंदिरामध्ये जाऊन तो आवाज कमी नाही करू शकत. मग तिने ग्रामसेवकाला फोन लावला. मग ग्रामसेवक म्हणला मी सांगतो. मग ग्रामसेवक म्हणतो की नाही नाही, ते पोरं ऐकतच नाहीये, आता काही इलाज नाहीये, सकाळपर्यंत हे चालतच राहणार आहे. त्यामुळे ती पोरगी एकदम घायाळ झाली. आता हे आपण समजून घेतलं पाहिजे की खरोखर एखाद्या वेळेला काही लोक उत्साही असतात आणि त्यांना ते डान्स, नाच गाणं सगळं छान वाटू शकतं. सगळ्यांनाच एखाद्या वेळेला छान वाटू शकतं. पण ज्यांना काहीतरी त्रास होतो, ज्यांना काहीतरी बॉडीली त्रास आहे, त्या लोकांना काही वेळेला हा आवाज असह्य होऊ शकतो. आणि ते असह्य होण्यातनं, त्या परीक्षेच्या अभ्यासाच्या फ्रस्ट्रेशनमधनं ही पोरगी तिथे गेली होती. ते झालं, त्याच्यानंतर त्यांनी पण ऐकलं नाही, त्याच्यामुळे तिने पोलिसांना फोन केला आणि पोलिसांच्या तिथे तक्रार केली. आता हिनी ही जी तक्रार केली होती एक वर्ष आधी, तिचं म्हणणं आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला ही तक्रार केली होती. ही तक्रार का केली म्हणून तिला नंतर पूर्ण वर्षभर त्रास दिला. तिला भोंग्याचा त्रास होतो का? ठीक आहे, घे मग तुझ्या घराच्या समोरच ग्रामसेवकांनी काय केलं, ग्राम सरपंचांनी काय केलं, तीन ग्रामपंचायतीच्या गिरण्या घराच्या समोर तिच्या हे केल्या. ती म्हणते माझ्या अख्ख्या गावातलं दळण इथे दळून जातं, दिवसभर आम्हाला ती घरघर घरघर ऐकत राहावी लागते, मायग्रेनचा त्रास सुरू झालेला आहे, असंही अं, वकील असलेली मुलगी म्हणते आहे. हे असं चालू असताना आता परवा चौदा एप्रिलला, ज्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सगळा देश साजरी करत होता, त्या दिवशी हिच्यासोबत काय घडलं बघा. ही कैऱ्या आणायसाठी म्हणून शेतामध्ये गेली, तिथे आजूबाजूला कोणी नाही हे पाहून, बघा हिच्याच तोंडून आहे का,
मारहाण केली होती, काही सांगू शकाल?
अ, येताना दहा जण आले होते अचानक आणि मला नऊ जणांनी बेदम मारहाण केलेली आहे. असा घेर घालून मला मारहाण केलेली आहे माझ्या शेतात येऊन. आणि हे लोक सोळा तारखेपासून मला, म्हणजे सोळा तारखेला येऊन मला धमक्या दिल्या होत्या मार्चमध्ये, आणि त्या दिवसापासून ते माझ्यावर पाळत ठेवत होते, माझा पाठलाग करत होते. म्हणून मी कसं बसं जाऊन पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता त्या लोकांच्या विरोधात वीस तारखेला मार्चच्या, आणि त्याच्यामध्ये कारवाई होऊन सुद्धा ह्या लोकांनी मला मारले. मग आता जर का हे लोक जामिनावर सुटले तर बाहेर येऊन माझा खून करतील, पुन्हा जातील जेलमध्ये, त्यांना फरक पडत नाही. त्याच्यामुळे ह्यांना बाहेर निघू देऊ नका, एवढी शासनाला माझी विनंती आहे. आणि हा अन्याय थांबवा, माझ्या फॅमिलीला खूप त्रास होतोय.
पाहिलं तुम्ही, एबीपी माझाची बातमी होती, रिपोर्टर तिथे गेले. हे बरं झालं, त्याच्यामुळे लक्षात आलं की तक्रार करणाऱ्या महिलेची काय परिस्थिती आहे. बघतोय आपण, टीनाचं घर दिसतंय, ती बिचारी कशासाठी तरी अभ्यास करते. एक तर बीड जिल्ह्याची ऑलरेडी राजकारण्यांनी अवस्था अत्यंत वाईट केलेली आहे. अनेक बीड जिल्ह्यातल्या लोकांना बीड जिल्ह्यामध्ये असं काही आहे अशा बातम्या दाखवल्या तर त्यांना वाईट वाटतं, म्हणतं बडी बीड जिल्ह्याची आमची बदनामी करू नका. बदनामी बिलकुल नाही करत आहे. आपली सगळ्यांची माझी मनापासून इच्छा आहे की हा जिल्हा प्रगत व्हावा, आपला प्रत्येकच जिल्हा प्रगत व्हावा. पण हे अशा घटना होतात, त्याच्या बातम्या झाल्या तरच तिथले पालकमंत्री जागे होतील. आता ही जे काही सांगते आहे की एक घेराव घातला, मला हे कळत नाही ह्या गावातल्या सरपंच, ह्या सरपंचांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. अहो तुम्ही एवढे स्वतःला मर्द समजता, तुम्ही एवढे स्वतःला जर का ताकदवान समजता, तर एवढे अशक्त दिसणाऱ्या पोरीला घेराव घालून मारण्यामध्ये कुठले सामर्थ्य आहे? जर का तुम्हाला खरोखरच तुमची तुमचं धाडस दाखवायचं असेल ना, तर तुमच्यापेक्षा जास्त ताकदवर व्यक्तीसोबत लढून दाखवा. त्याला म्हणतात की तुमच्यामध्ये खरोखर धाडस आहे. तुम्ही एका कमजोर असलेल्या, जिचं ऑलरेडी आर्थिक परिस्थिती काहीतरी आहे, जिची ऑलरेडी हालत ठीक नाही आहे, परीक्षा द्यायच्या, तिच्या परीक्षा बिचारीच्या जात असतील, ढसत असतील, आणि तुम्ही कुठला सूड घेताय? पुरुष घेराव घालता तुम्ही महिलेला, त्यामध्ये सरपंच इन्व्हॉल्ड असतो. सरपंच खरं तर सगळ्या गावाचा असतो. गावातल्या ज्यांनी मतदान दिलं नाही दिलं तरी त्यांचं काम सरपंचांनी करणं गरजेचं असतं. त्यांचं त्यांच्याकडे पाहणं, सरपंच हा सगळ्यांचा असतो, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं असतं सरपंचांनी, कुठल्याही राज्याच्या मुख्य व्यक्तींनी किंवा देशाच्या मुख्य व्यक्तींनी. मात्र या ठिकाणी काय झालं तर सरपंच स्वतः तिथे हजर आहे आणि सरपंच असे तिथले लोक असे म्हणतायत की हा म्हणजे घेराव घाला आणि मारा, मारून टाका तिला. हा प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये चौदा एप्रिलला घडतोय दोन हजार पंचवीस मध्ये. हे किती भयंकर आहे. तिची मागणी एकदम बरोबर आहे, ह्या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, कारण हे बाहेर आले ना हे सोडणारे नसतात गुंड, कारण की त्यांना खरं त्यांना जामीन पण नाही मिळाला पाहिजे. एवढे एकत्र येऊन करत असतील म्हणजे मकोकाच लागला पाहिजे यांच्यावर, कारण हे संघटितपणे गुन्हा करतायत. आणि मी आत्ता तुम्हाला माहिती असेल मागच्या आठवड्यामध्येच बीड जिल्ह्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तच भाषण करायला गेली होती.
त्या ठिकाणी मला जे लोक भेटले त्यांनी जे आपले अनुभव सांगितले की आमच्या जिल्ह्यात काय काय चाललेलं आहे. त्या जिल्ह्यात नो डाऊट खूप चांगले लोक आहेत, पण एक दुसरी परिस्थिती आहे की गुंडगिरी प्रचंड वाढलेली आहे. इलेक्शनच्या वेळेला खूप गावं अशी आहेत की लोक आतमध्ये जाऊ शकत नाही मतदान करायला, बाहेर गुंडे उभे असतात आणि मग ते गुंडे काय करतात, तुमच्या बोटाला शाई फासून देतात आणि तुमचा I D card घेऊन दुसऱ्याच माणसाला आत पाठवतात आणि तो बटन दाबून येतो तुमच्या नावाने. हे प्रकार बीडमध्ये सर्रास होत आहे. गावात म्हणजे साधा साधा खेडूत शेती करणारा माणूस सांगतोय, हे मला लोकांनी स्वतःच्या तोंडाने सांगितलेलं आहे. फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन आहे. याशिवाय तिथे मी गेल्याच्या नंतर मला खूप सारे फ्लेक्स दिसले. एका फ्लेक्सवर तर अखंड हरिनाम सप्ताह म्हणून लिहिलेलं होतं आणि तिथे खाली फोटो होते सगळ्या मुलांचे की कोणातर्फे हे आयोजित केलं जात आहे. यातले सगळ्या मुलांचे फोटो एकदम गॉगल घातलेले, गुंड्यासारखे काहीतरी दिसणारे, अं, गळ्यामध्ये काहीतरी सोन्याच्या माळा घातलेल्या. त्यातले एकही जण असं वाटत नव्हतं की ह्याला खरोखर देवाचं काहीतरी नामस्मरण करायचं आहे. तर ही हालत झालेली आहे कारण की त्यांना असं सांगणारं कोणीच नाही आहे. म्हणून मी सांगते आहे, खरोखर अनेक लोक असतील की जे व्हर्जवर असतील की आपल्याकडे आता पर्याय नाहीये, रोजगार तर देत नाहीये सरकार, मग दुसरं काय, गुंड व्हायचं, लोकांकडून पैसे उखडायचे. हाच एक मार्ग दिसतोय बीडमधल्या तरुणांना असं मला वाटतंय. आणि याच्यावर उपाय एकच आहे, तो म्हणजे शिक्षणाचं प्रमाण वाढवणं, सरकारी शाळा तिथे वाढवणं, फुकटमध्ये पोरांना कॉलेजमध्ये धरून धरून ओढून आणणं आणि शिकायला लावणं, त्यांना रोजगार देणं हा उपाय आहे. यांनी काय होईल, तर जे लोक काम करतात, रोजगार करतात ना, ते लोक मारहाण नाही करत. हे जे दहा लोक हिला घेराव घातलेला आहे ना, ते सगळे बेरोजगार असणार आहे. आणि बेरोजगार म्हणजे ते शेतीतही कामं करणारे नसणार आहे. कारण जी व्यक्ती शेतीत रोज शेतामध्ये जाऊन काम करतो, ज्याला काहीतरी व्यवधानं आहेत ना, ती एवढं डोकं लावून तिच्यावर पाळत ठेवून मारहाण करेपर्यंत जात नाही. आज ही घटना आणि हे फोटो पाहून मला भयंकर वाईट वाटलेलं आहे. तुम्ही ते पाहिलंच असेल. यूट्यूबचे काही नॉर्म्स आहे त्याच्यामुळे आम्ही ते फोटो तसे दाखवू नाही शकत, कारण खूप वाईट वाटतं त्यांनी. मीच तसे फोटो नाही पाहू शकत. पण हे असं सगळं आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. थांबते.